Hello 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 friend, आज माणगाव रायगडमध्ये पहिला पाऊस पडला आहे. पाऊस असा मस्त असा गडगडून पडतोय. आभाळ असं गडगडतंय. पागोळ्या अशा छान पडतायत मस्त. माणगाव रायगड मधला हा पहिला पाऊस आहे. खूप गडगडतंय, आभाळ आलेलं आहे असं. वातावरण खूप छान मस्त असं वाटतंय. कसा वाटला पाऊस? आमच्याकडचा फर्स्ट पाऊस आहे हा. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. खूप छान अशी पागोळी पडतेय. बघू शकता अशी पागोळी मस्त अशी. चिंब पावसान रान झालं आभाळानी, झाकू कशी पाठीवरती, झाकू कशी पाठीवरती. चिंब पावसानी रान झालं आभाळानी. आह, खूप छान मस्त वाटतंय वातावरण. बापरे, खूप जोरातच आला आता पाऊस.